पेण तालुक्यातील एस टी बस स्थानक परिसरात उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीचे उद्घाटन रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक अचल दलाल यांच्या हस्ते पार पडले बसस्थानक परिसरात वारंवार होणाऱ्या चोऱ्या आणि गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा बसावा तसेच नागरिकांना अधिक सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी ही चौकी उभारण्यात आली आहे या उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचा यावेळी पोलीस विभागाच्या वतीने सत्कार करण्यात आला विशेष म्हणजे रामेश्वर कन्स्ट्रक्शनच्या सौजन्याने चौकी उभारण्यासाठी मोठे सहकार्य लाभल्याने रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या हस्ते राजू पिचिका यांचा पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाला पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकोल पेण पोलीस निरीक्षक संदीप बागोल दादर पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे पोलीस उपनिरीक्षक निलेश राजपूत रायगड एसटी विभाग नियंत्रण एसटी आगार प्रमुख अपर्णा वर्तक मुख्याधिकारी जीवन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते तसेच शांतता कमिटी सदस्य पोलीस पाटील स्थानिक नागरिक आदींसह पोलीस अधिकारी अंमलदार मोठ्या संख्येने हजर होते या चौकीच्या स्थापनेमुळे पेण बस स्थानक परिसरात कायदा व सुव्यवस्था अधिक सक्षम होईल असा विश्वास रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी या प्रसंगी व्यक्त केला अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल वरती क्लिक करा धन्यवाद